स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. चैत्र शुक्ल 30 मार्च 2025 रोजी रविवारी आहे गुढीपाडवा. या दिवसापासून हिंदू धर्मानुसार नवीन वर्षाची सुरुवात होते. तर सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, स्वामीमय शुभेच्छा सर्वांना. तर हा दिवस वर्षातील 3.5 मुख्य मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन कार्यास शुभारंभ करतात. याच दिवशी श्रीराम नवरात्र व चैत्र नवरात्रीला प्रारंभ होतो. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची तिथी 29 मार्च दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनंतर सुरू होणार आहे. तर 30 रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार गुढीपाडवा 30 मार्चला साजरा होईल. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी आणि माता विष्णूची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. या सणाला जीवनातील सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरू होते आणि श्रीराम नवरात्रीला सुरू होते. तर 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर त्या दिवशी आपण बरेच काही उपाय करतो, पंचोपचार पूजा करतो, तर त्यांनी आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि नवीन वर्ष आनंदाचे जाते. म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी बरेचसे काही उपाय करायचे आहेत. तर ते या अगोदर पण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून की व्हिडिओ मी अपलोड केला की तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन भेटेल. तर दारामध्ये गुढी उभा करायची आहे. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे, नवीन कपडे परिधान करायचे आहेत. नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला आनंदाने करायची आहे. तर पूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर मुख्य दरवाजावर आंब्याच्या आणि झेंडूची फुलाचं तोरण बांधायचं आहे. रांगोळी काढावी, उंबरठ्याला हळदी लेपन करावं, दारामध्ये गुढी उभारावी, गुढीची संपूर्ण कुटुंबासमवेत पूजा करायची आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेस ब्रह्मध्वजारोहण करतात, म्हणजेच गुढी उभारतात. तर गुढी उभारण्याआधी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिन् संवत्सरे नित्यमदंग्रहे मंगलकुरु. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा आहे, ब्रह्माचे प्रतीक असलेले या ध्वजास माझा नमस्कार असो, सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे, या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्यमंगल व्हावे ही प्रार्थना. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पंचोपचार पूजा करावी. पूजा झाल्यावर गुढी घराबाहेर उभा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला एक तोडगा करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तोडगा काय करायचा आहे? गुढीपाडव्याच्या दिवशी घरामधल्या मुख्य व्यक्तीने म्हणजे प्रमुख व्यक्तीने वडाच्या झाडाची एक 3 इंच लांबीची मुळी आणायची आहे. ही मुळी आणि रंगारी हिरडा या दोन वस्तू कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर या दोन्ही वस्तू पाटावर ठेवून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे.
त्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे व त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या जो मुख्य दरवाजा आहे, घराचा जो मुख्य दरवाजा आहे, चौकट जी आहे, त्या चौकटीला एका खिळ्याला बांधून ठेवायचं आहे किंवा अडकवायची आहे. तर मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीला ही खिळ्याला बांधायची. तर याचा फायदा काय होतो या तोडग्यामुळे? घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा व संकटे यापासून संरक्षण होते. तर सर्वांनी हा तोडगा आपल्या घरामध्ये करावा आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवावी याच्यासाठी हा व्हिडिओ जेवढा होता होईल एवढा शेअर करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.